Washi तालुक्यातील पारा व फक्राबादला जोडणारा मांजरा नदीवरील पुलाचा काही भाग पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेल्याने फक्राबाद गावचा संपर्क तुटला आहे. धाराशिव जिल्ह्यातील Washi व कळंब परिसरात शनिवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसाने नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. त्यातच संगमेश्वर प्रकल्पातील विसर्ग वाढल्याने मांजरा नदीला अचानक महापूर आला असल्याने बीड व धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या फक्राबादच्या मांजरा नदीच्या पाण्याच्या प्रवाहाने पूल व रस्ता दोन्ही वाहून गेला असून गावचा संपर्क तुटला. यामुळे गावकऱ्यांना नेहमीप्रमाणेच याचा मोठा फटका बसला असून काही गावकऱ्यांना नदीकाठीच आसरा घेऊन मुक्काम ठोकावा लागला. गावचा संपर्क तुटण्याची ही आठवड्यातील दुसरी वेळ आहे. शेती शिवारात पुराचे पाणी घुसल्याने सोयाबीन पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. धाराशिव, बीड, लातूर जिल्ह्याची तहान भागवणारा मांजरा प्रकल्प उगम भागातील जोरदार पावसामुळे मांजरा नदीला आलेल्या महापुरामुळे भरण्याच्या प्रतीक्षेत आहे. Namaste Dharashiv news, Fakrabad, Washi.